नमस्कार मित्र हो, मोफत सिलेंडर पाहिजे अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. 3 वार्षिक मोफत सिलेंडर आपल्याला हवे आहेत. तर त्यासाठी मित्र हो आपल्याला एक काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मोफत गॅस सिलेंडर योजना अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वार्षिक 3 मोफत सिलेंडर पात्र लाभार्थ्यांना दिले जातात. आता कोणत्या पात्र लाभार्थ्यांना दिले जातात हे सर्वप्रथम समजून घ्या. तर प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतील पात्र लाभार्थी, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी, या दोन योजनेतील पात्र लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जातो. आता दोन्ही योजनेमध्ये महिलांचा सहभाग आहे, त्यामुळे महिलांच्या नावावरती आपलं गॅस कनेक्शन असणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं गॅसचं घरगुती गॅसचं कनेक्शन जे आहे ते आपल्या घरातील महिलेच्या नावावरती असणं गरजेचं आहे आणि त्या महिलेला प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा तरी लाभ मिळायला हवा किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तरी लाभ मिळायला हवा, तरच आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळतो. तर आपल्याला थोडक्यात लक्षात आलेलं असेल की या योजनेसाठी नेमकं कोण पात्र आहे. आता प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना राज्य शासनाकडून 530 रुपये सबसिडी जी आहे ती दिली जाणार आहे आणि जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत पण उज्ज्वला गॅस योजनेसाठी पात्र नाही आहेत, अशा पात्र महिला लाभार्थ्यांना, अशा पात्र बहिणींना मात्र 830 रुपये प्रति सिलेंडर राज्य शासनाकडून दिले जाणार आहेत आणि ते पण फक्त 3 गॅस सिलेंडरचे. वार्षिक 3 गॅस सिलेंडरच आपल्याला या योजनेअंतर्गत दिले जातात. आता वार्षिक 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते म्हणजे गॅस सिलेंडरच आपल्याला मोफत मिळणार आहेत का, तर तसं नाही. तुम्हाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते मोफत मिळणार आहेत, पण तुम्ही जेव्हा गॅस खरेदी करता तेव्हा तुम्हाला त्याचे पैसे भरावे लागणार आहेत. तुम्ही गॅस खरेदी केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये सबसिडी जी आहे ती शासनाकडून जमा केली जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की मोफत 3 सिलेंडर म्हणजे मोफत सिलेंडर तुम्हाला मिळणार नाहीयेत, तर तुम्हाला सबसिडी जी आहे ती शासनाकडून तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, पण ती पण फक्त वार्षिक 3 सिलेंडरचीच. जर तुम्ही वर्षाला 4 सिलेंडर वापरत असाल तरी देखील तुम्हाला फक्त 3 सिलेंडरची सबसिडी तुमच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा केली जाणार आहे. तर मित्र हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की आपल्याला जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळाला तर शासनाकडून 3 मोफत सिलेंडर मिळणार आहेत का सबसिडी मिळणार आहे हे आपल्याला थोडक्यात लक्षात आलेलं असेल. सबसिडी मिळणार असेल तर ती नेमकी कशी आणि किती मिळणार आहे हे देखील आपल्याला थोडक्यात समजलं असेल. आता मित्र हो, आपल्याला जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच मोफत सिलेंडर योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा असेल, तर त्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, त्यासाठी आपल्याला कोणतं काम करायचं आहे? तर सर्वप्रथम आपलं जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव आलेलं असेल, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेला असाल, पण आपल्या घरातील गॅसचं कनेक्शन जे आहे ते आपल्या नावावर नसेल, तर ते सर्वप्रथम आपल्याला आपल्या नावावरती ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तर लाभ मिळतो, पण त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचं घरातील गॅस कनेक्शन जे आहे ते त्यांच्या घरातील पुरुषाच्या नावावरती आहे, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नाही, वार्षिक 3 मोफत सिलेंडर योजनेचा लाभ त्यांना मिळत नाही. त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम काय करायचं आहे, तर आपल्या घरातील पुरुषाच्या नावावरती असलेलं गॅस कनेक्शन हे स्वतःच्या नावावरती करून घ्यायचं आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी महिला पात्र आहे त्या महिलेच्या नावावरती आपलं गॅस कनेक्शन करायचं आहे. आणि गॅस कनेक्शन महिलेच्या नावावरती झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे आपले जे काही गॅस डीलर आहेत, जे आपलं गॅसचं ऑफिस आहे त्या ठिकाणी आपल्याला जाऊन केवायसी पूर्ण करायची आहे. केवायसी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ते काही डॉक्युमेंट्स जर मागितले, म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं दिलेलं बँक खातं जे आहे ते मात्र डीबीटी लिंक असलं पाहिजे, म्हणजेच आधार सीडिंग असलं पाहिजे, कारण डीबीटी अंतर्गतच या 3 गॅस सिलेंडरची सबसिडी जी आहे ती आपल्या खात्यामध्ये शासनाकडून जमा केली जाते. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या खात्यामध्ये येतात, ज्या बँकेच्या खात्यामध्ये येतात, त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्सची प्रत त्या ठिकाणी आपल्या गॅस ऑफिसमध्ये द्या, म्हणजे तुम्हाला त्याच खात्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडरची सबसिडी जी आहे ती जमा केली जाईल. त्याचबरोबर ज्यांना प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा देखील लाभ मिळतो त्या महिला लाभार्थ्यांनी देखील आपल्या गॅस डीलरकडे जायचं आहे, आपल्या गॅसच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला केवायसी पूर्ण करायची आहे. आपण जोपर्यंत केवायसी पूर्ण करणार नाही तोपर्यंत महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन असून सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असून सुद्धा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्याला हे महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ते म्हणजे केवायसी पूर्ण करून घ्यायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो पण त्यांच्या घरचं गॅस कनेक्शन हे त्यांच्या पुरुषाच्या नावावरती आहे, अशा बहिणींनी मात्र त्यांचं गॅस कनेक्शन हे त्यांच्या नावावरती करून घ्यायचं आहे. कारण यासाठी आता शासनाने नवीन बदल केलेला आहे, नियमामध्ये बदल केलेला आहे.
या संदर्भातील सविस्तर माहिती आपण कालच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ आपण पाहिलेला नसेल तर मी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून शासनाने जो नवीन नियम केलेला आहे, नवीन जो बदल केलेला आहे या संदर्भातील माहिती सविस्तर जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्याला जर मोफत सिलेंडर पाहिजे असतील म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर हे काम आपल्याला करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील नक्की पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.